प्रभू श्री रामचंद्राच्या कथेवर आधारित गीतरामायणाचे श्रीधर फडके यांचे सादरीकरण व छत्रपती shivaji Maharaj यांच्या जीवनकार्यावर आधारित शिवसोहळा या कार्यक्रमाने अकोलेकरांना मंत्रमुग्ध केले. सांस्कृतिक कार्य व पर्यटन विभाग व जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे लालबहादूर शास्त्री स्टेडियम येथे आयोजित महोत्सवात प्रसिद्ध गायक श्रीधर फडके यांनी गीतरामायण सादर करून रसिकांना मंत्रमुग्ध केले. तसेच छत्रपती shivaji Maharaj यांच्या जीवनकार्यावर आधारित शिवसोहळा हे महानाट्य भव्य स्वरूपात सादर करण्यात आले. महानाट्याच्या भव्यदिव्य सादरीकरण उपस्थितांच्या डोळ्याचे पारणे फिरणारे होते. आमदार रणधीर सावरकर, जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार व सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रभर स्थानिक कलाकारांसोबत महाराष्ट्रातील गुणांचा सन्मान व्हावा व कला प्रदर्शन सर्वसामान्यपर्यंत पोहोचावे यासाठी महासंस्कृती महोत्सव साजरा करण्यात आला. अकोल्यात सुद्धा राज्याचे महसूल मंत्री व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पुढाकाराने तसेच आमदार रणधीर सावरकर यांच्या देखरेखीमध्ये अकोल्यात यशस्वीरित्या महोत्सव पार पडला. दरम्यान कलाकार, नाट्यप्रेमी कलाकारांच्या वतीने अकोल्यात क्रीडा सांस्कृतिक भवनासाठी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आमदार रणधीर सावरकर यांचे स्वागत करण्यात आले. तसेच महानाट्यामधील सहभागी सर्व कलाकारांचा सुद्धा गौरव करण्यात आला.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.